नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यात आगामी सण उत्सवात पोलीस दलाचे ड्रोनद्वारे असणार लक्ष. गणेशोत्सव व ईद ए मिलादच्या अनुषंगानं जिल्हाधिकारी मिताली सेठी व पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या उपस्थितीत जिल्हा पोलिसांच्या नंदुरबार शहरात रूट मार्च. आगामी गणेशोत्सव व ईद ए मिलाद या सणाच्या अनुषंगानं नंदुरबार जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी तसेच समाजकंटकांवर व गुन्हेगारांवर वचक राहावा याकरिता दिनांक 6 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळी 6 ते 7:30च्या दरम्यान जिल्हा पोलीस दलातर्फे नंदुरबार शहरात रूट मार्च घेण्यात आला. हा रूट मार्च नंदुरबार शहर पोलीस ठाणे येथून सुरुवात होऊन पंडित जवाहरलाल नेहरू चौक, महात्मा गांधी चौक, हाट दरवाजा, महाराष्ट्र व्यायामशाळा, अली साहब मोहल्ला, कसाई मोहल्ला, महात्मा ज्योतिबा फुले पुतळा, चिराग गल्ली, इलाही चौक, सुतार मोहल्ला, फडके चौकी, सोनार गल्ली, जडका बाजार, बागवान गल्ली, दोशा तकिया, सिद्धिविनायक मंदिर, मंगळ बाजार, नंदुरबार नगर परिषद या 3 ते 4 किमीच्या मार्गाने मार्गक्रमण करत व पुन्हा पंडित जवाहरलाल नेहरू चौक येथे सदर रूट मार्च समाप्त करण्यात आला. आगामी गणेशोत्सव व ईद ए मिलाद काळात सण उत्सव अगदी शांततेत व आनंदाच्या वातावरणात पार पडावेत यासाठी नंदुरबार जिल्हा पोलीस दल सज्ज असून शहरात CCTV कॅमेरे व ड्रोनद्वारे नंदुरबार पोलीस लक्ष ठेवून आहेत. सदर रूट मार्चच्या वेळी नंदुरबार जिल्हाधिकारी मिताली शेट्टी, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अपर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, नंदुरबार उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार खेडकर, शहर पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सुनील बाबड, वाचक पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, जिल्हा विशेष शाखा पोलीस निरीक्षक अजय वसावे, संदीप पाटील, शहर पोलीस ठाण्याचे दुय्यम अधिकारी व स्टाफ तसेच SRPF तुकडी, RCP व QRT पथक, होमगार्ड असे एकूण 220 पोलीस अधिकारी व अंमलदार या रूट मार्चच्या वेळी उपस्थित होते. शहादा न्यूजसाठी नितीन सावडे, शहादा.